चामड्याच्या व्यवसायातून मोठ्या कष्टानं उदरनिर्वाह करणाऱ्या कक्कय्या समाजाला राजर्षी शाहू महाराजांनी केवळ 25 रुपये नजराण्याच्या बदलात जागा देऊन त्यांचं बिंदू चौकातून जवाहरनगर परिसरात पुनर्वसन केलं. त्यांचे ऋण आम्ही आजन्म फेडू शकत नाही, त्यामुळे शाहू छत्रपतींना वीर कक्कय्या समाजाचा एकमुखी पाठिंबा देत असल्याची घोषणा समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ यांनी केली. Kolhapur आतील जवाहरनगरमध्ये झालेल्या मेळाव्यात वीर कक्कय्या समाजाच्या शेकडो नागरिकांनी शाहू छत्रपतींच्या विजयाची ग्वाही दिली.
महाविकास आघाडीचे Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी जवाहरनगर चौकात जाहीर सभा झाली. श्रीमंत शाहू महाराज यांचं या सभेत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटील, संयोजक भूपाल शेट्टे, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई, हर्षल सुर्वे, माजी नगरसेवक नियाज खान, निरंजन कदम यांच्यासह घटक पक्षांचे नेते आणि कक्कया समाज बांधवांनी या सभेला प्रचंड गर्दी केली होती. या सभेत वीर कक्कया समाजानं शाहू छत्रपतींना पाठिंबा दिल्याची घोषणा केली. वीर कक्कया समाजाच्या पुनर्वसनाचं महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी समाज श्रीमंत शाहू महाराजांना मताधिक्य देईल अशी ग्वाही कक्कया समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ यांनी दिली. तर शाहू छत्रपतींनी शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात दिलेल्या योगदानाचा उल्लेख आमदार ऋतुराज पाटील यांनी केला. दरम्यान Kolhapur चे पालक म्हणूनच शाहू छत्रपतींना लोकसभेत पाठवण्याचं आवाहन हर्षल सुर्वे यांनी केलं. आमदार सतेज पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. तर वायफळ बोलण्यापेक्षा कृतीवर आपला भर राहील असं शाहू छत्रपतींनी स्पष्ट केलं. दरम्यान शाहू छत्रपतींच्या विजयानंतर सतेज पाटील आणि शाहू छत्रपतींची हत्तीवरून एकत्रित मिरवणूक काढली जाईल असं भूपाल शेटे म्हणाले. यावेळी काँग्रेस महिला आघाडीच्या नेत्या सरलाताई पाटील, सोशालिस्ट पार्टीचे प्रदेशाध्यक्ष साथी हसन देसाई, कॉम्रेड दिलीप पवार, प्राचार्य TS Patil, माजी उपमहापौर हरिदास सोनवणे, जनता दलाचे रवी जाधव, माजी महापौर जयश्री सोनवणे, मनीषा बुचडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, वसंत मुळीक, RK Pawar, Lala Bhosale यांच्यासह नागरिक उपस्थित होते.